Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीचे SSC board एक्झामचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी प्रॅक्टिस पेपर, सराव पेपर आपण या ठिकाणी सोडवणार आहोत 80 गुणांचा. यासारखे इतर विषयांचे पेपर आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक पाहून आतापर्यंत झालेल्या बोर्ड एक्झामच्या क्वेश्चन पेपर अवश्य पहा. बघा, प्रश्न पहिला, त्याचं उत्तर. स्वमतासाठी विचारलेला प्रश्न आणि त्याचं उत्तर. त्यानंतर प्रश्न दुसरा, काव्यपंक्तींचा सरळ अर्थ. स्वमतासाठी विचारलेला प्रश्न, वस्तू या कवितेवर आधारित. त्यानंतर प्रश्न तिसरा, कृती सोडवा. प्रश्न चौथा, शब्दसिद्धी. अशा प्रकारे आज आपण इयत्ता दहावीचा मराठीचा प्रॅक्टिस पेपर आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला हा पेपर कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Please subscribe.